या जगात कलाकारांचा अंत होतो, मात्र कलेचा नाही. तसेच विविध कलेचा असंख्य चाहतवर्गही असतो. त्यात हाताने घडवलेल्या वस्तूंची तर काही वेगळेच आकर्षण असते. मात्र या वस्तू तयार करणाऱ्या हातांचे काय, असा प्रश्न नक्की आपणाला या वृत्तातून पडेलच. रस्त्याच्या कडेला झोपडी टाकून घरातील सजावटीसाठी बनवण्यात येणाऱ्या वस्तूंची निर्मिती करणाऱ्या कुटुंबाची व्यथा आम्ही आपणापर्यंत पोहोचवित आहोत.
या आकर्षक सजावटीचे वस्तू बनविताना या कुटुंबाला किती त्रास सहन करावा लागतो यापासून आपण अनभिज्ञ असतो. शाळेत शिक्षण घेण्याच्या वयात या चिमुरड्याला टीचभर पोटाची खळगी भरण्यास दिवसभर मेहनत करावी लागते. याच कामावर सुमारे 6 लोकांचा उदरनिर्वाह कसा चालत असेल याबाबत आपण कधीच विचार केला नसावा. घरात अन्न शिजवण्यासाठी पैसे नाहीत. दिवस दिवसभर या वस्तूंना खरेदी करणारा ग्राहक नाही. वडापाव खाऊन संपूर्ण कुटुंब कसंबसं जगत आहे. त्यात त्यांचा एक मुलगा अपंग, त्याच्या उपचारासाठी आर्थिक तरतूद देखील नाही. अशा अनेक संकटांना तोंड देत हे कुटुंब दिवस दिवसभर आपल्या टीचभर पोटाची खळगी भरण्यास लढा देत आहे. SN न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.